आज आपण एका अशा गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत ज्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे आणि स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. भातकुली तालुक्यातील पोहरापूर्णा गावातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशीची ही कहाणी, जिथे महसूल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रेती चोरट्या मार्गाने बाहेर जात आहे आणि गरजूंपर्यंत पोहोचत नाहीये.
भातकुली तालुक्यातील मौजा पोहरापूर्णा येथून वाळूचा अवैध उपसा सर्रासपणे सुरू आहे. याकडे महसूल प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. या अनियंत्रित उपसामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत आहे. विशेष म्हणजे गावामध्ये घरकुल योजनेचे अनेक मंजूर लाभार्थी असून त्यांना रेती अभावी बांधकामात अडथळे येत आहेत. दुर्दैवाने त्यांच्या शेजारील वाळूचा उपसा होऊन ती बाहेरच्या ठिकाणी विकली जात आहे. पोहरापूर्णासाठी नावेड गावातून रेती घाट उपलब्ध करून देण्यात आला असला तरी गावाशेजारील वाळू चोरट्या मार्गाने जात असल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान होत आहे. या डेपोतून कोणीही रेती आणण्यास तयार नाही, कारण त्यांना जवळची रेतीच उपलब्ध करून देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. तसेच अवैध मार्गाने चालणाऱ्या या रेती साठ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीही ग्रामस्थ करीत आहेत. या जिल्ह्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार चंद्रकांत बावनकुळे यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला होता. मात्र महसूल विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी या बाबतीत किती गंभीर आहेत हे पोहरापूर्णा येथील सध्याच्या परिस्थितीवरून स्पष्ट होत आहे. रात्रीच्या वेळीही हा वाळू उपसा सुरूच असतो. हनुमान मंदिराच्या बाजूला 5 ते 6 फूट खोल दरीतून सर्रासपणे अवैध वाळू उपसा केला जात आहे, ज्यामुळे मुख्य रहदारीच्या मार्गाचीही दुर्दशा झाली आहे. आता महसूल विभाग यावर काय कारवाई करतो याकडे परिसरातील ग्रामस्थ आणि लाभार्थ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.
तरी होती पोहरापूर्णा येथील अवैध वाळू उपशीची गंभीर परिस्थिती. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि घरकुल लाभार्थी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. आता प्रश्न हाच आहे की महसूल विभाग यावर कधी आणि कोणती कठोर कारवाई करणार?